यावल शहरातील सुतारवाड्यातील शहरी विभागातल्या शहात्तर क्रमांकाच्या अंगणवाडीतील पोषण आहारांतर्गत देण्यात आलेल्या वरणामध्ये पांढऱ्या रंगाच्या आळ्या निघाल्याने संतप्त पालकांनी अंगणवाडी सेविकेस जाब विचारत एकच कलह केला. दरम्यान पालकांनी बालविकास प्रकल्प अधिकारी भुसावळ यांच्याकडे तक्रार केली असता बालविकास प्रकल्प अधिकारी विजयसिंग परदेशी व पर्यवेक्षिका प्रमिला पावरा यांनी अंगणवाडीस भेट देत पंचनामा केला असून संबंधित ठेकेदार व पुरवठादारावर दोन दिवसात कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Yawal.
हो, नंतर फोन करतो तुला मी. कोण आहे रे दादा? अरे राहू दे, नंतर करू. काम का?
ऐक, सगळं माहिती आहे मला. ऐका, मी सीडीपीओना मी बोलवलं, ते स्वतः इथे येत आहेत.
मी यावल शहरातील सुतारवाडा परिसरातील अंगणवाडी क्रमांक शहात्तरला तिथं ग्रामस्थांनी तक्रार केली होती की अंगणवाडीतील तरंताजा आहारामध्ये वरणामध्ये आळ्या आढळल्याची तक्रार केली होती. त्या अनुषंगाने तहसीलदार महोदय मॅडम, मी स्वतः माझे सहकारी टीम त्या ठिकाणी अंगणवाडीला भेट दिली. त्या ठिकाणी गेल्यावर त्याची पाहणी केली आणि त्यामध्ये त्या आळ्या सदृश्य प्रकार त्या ठिकाणी निदर्शनास आलेला आहे वरणामध्ये. आम्ही त्या पंचनामा केलेला आहे आणि पंचनामा करून आणि या संदर्भात जी काही पुढची शासकीय प्रक्रिया आहे नियमानुसार आम्ही कारवाई करण्याचा आमचा पुढचा प्रयत्न आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे तसं काही कालच्या ह्याच्यात तो विषय नव्हता, पण तरी देखील असेल तर आम्ही ते आता माननीय तहसीलदार मॅडमांनी मला सूचना दिल्या की आपण त्या संदर्भात चौकशी करावी. आम्ही आता सर्व जनतेची चौकशी करून एक सविस्तर अहवाल त्या ठिकाणी देणार आहोत. आणि पुढचं जे काही आळ्या आढळल्या तर त्याचा आम्ही नमुना घेतलेला आहे आणि तो नमुना आम्ही लॅबला सकाळीच जळगाव येथे दिलेला आहे आणि तो त्याच्यानंतर जो अहवाल प्राप्त होईल त्या अनुषंगाने मग पुढची आम्ही कारवाई करू. आणि ते तर आमची अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, त्यांना देखील आम्ही कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. बचत गट त्या ठिकाणी बचत गटाला दिलेलं काम आहे, त्यांना देखील आम्ही कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. त्यांचेही खुलासे आम्ही एक दिवस एक दोन दिवसात प्राप्त करत करून पुढची जी काही कारवाई आहे, प्राप्त होणारा जो काही लॅबचा रिपोर्ट आहे ते सर्व पाहून आम्ही पुढची कारवाई करणार आहोत. आणि आत्ताच आम्ही तात्काळ संबंधित बचत गटाचं जे काही आहे ते जे काही आम्ही त्याच्यावर जो पुरवठा केलेला आहे त्याचा आम्ही ते रद्द केलेला आहे आणि ते काम आम्ही दुसरा जो बचत गट त्या ठिकाणी कार्यरत आहे त्याला देण्याची आमची कार्यवाही चालू आहे. ते काम आम्ही त्या बच बचत गटाकडनं काढून घेतलेलं.